पहा कसा जोड आलेला आहे. खुशखबरी सारखा जोड मैदानात उतरलेला आहे. सगळ्यांचे लक्ष शोधून घेणारा जोड आहे. खुशखबरी सारखा जोड चाललेला आहे झोपण्यासाठी. धन्यवाद. आजच्या मैदानात कोण कोण आलाय? खुशखबरी सारखा जोड सुद्धा आलेला आहे मैदानात. लहान लहान मुलाचं नाद बैलगाड्या शर्यतीमध्ये कसे छोटे छोटे धुरकरी आहे आपल्याला बैलगाड्या शर्यती. पहा लहान पोराचा नाद बैलगाड्या शर्यतीमध्ये कसा नाद आहे. नाद सोडत नसतो नाद. या बैलाच्या शिंग पहा, असा बैल पाहिजे. आजच्या मैदानात कोण कोण आलंय पाहू शकता. खुशखबरीसारखे जोड आजच्या मैदानात आलेले बैलजोडी, खुशखबरीसारखा जोड आहे. आणि कोण होईल आजच्या मैदानातला मानकरी? चला कोण कोण आलं बोरगावच्या मैदानात पाहूया. गावरानी गोरे सुद्धा आलेले. खुशखबरीसारखा जोड मैदानातून चाललेला आहे झोपण्यासाठी. खुशखबरीसारखी जोडी सुद्धा चाललेली आहे झोपण्यासाठी. खुशखबरीसारखे जोड चाललेले आहे झोपण्यासाठी आणि खूप पाहण्यासारख्या जोड्या आहेत. चला आजच्या मैदानात खुशखबरीसारखा जोड उतरलेला आहे, चाललेला आहे झोपण्यासाठी. चला बोरगावच्या मैदानात कोण कोण आलाय पाहूया. छोटासा जोड जो खुशखबरीसारखा जोड आहे तो आला आहे.